श्री ऑल इंडिया जैन कॉन्फरन्सच्या मुंबई पुणे प्रांतीय अध्यक्षपदी समाजभूषण सन्माननीय श्री नितीनजी बेदमुथा यांची बिनविरोध निवड. निगडी पुणे येथील निगडी प्रा- प्राधिकरण जैन श्रावक संघाचे अध्यक्ष समाजभूषण नितीनजी फुलचंदजी बेदमुथा यांची जैन कॉन्फरन्सच्या झालेल्या निवडणुकीत पंचम झोन मुंबई पुणे प्रांतीय अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. जैन कॉन्फरन्सच्या निवडणूक प्रमुखांनी ही निवड आज जाहीर केली आहे. श्री नितीनजी बेदमुथा हे गेल्या काही हे गेल्या दहा वर्षांपासून जैन कॉन्फरन्सच्या विविध पदावर कार्यरत असून दोन टर्मपासून ते राष्ट्रीय कार्यकारिणी सदस्यपदी काम करीत आहे. जैन श्रावक संघ, जैन कॉन्फरन्स, पिंपरी चिंचवड जैन महासंघ, पुणे जिल्हा जैन स्थानकवासी सकल संघ अशा अनेक संस्थांच्या माध्यमातून नितीनजी बेदमुथा जैन समाजामध्ये काम करीत असून त्यांनी जनसेवेचे उपक्रम संपन्न केले आहे. सामाजिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये त्यांचे मोठे योगदान आहे. त्यांच्या निवडीमुळे पिंपरी चिंचवडमधील जैन समाजामध्ये आनंदाचे वातावरण असून ते निश्चितपणे त्यांचा कार्यकाल साधू संतांच्या आणि सर्वसामान्यांच्या तसेच विद्यार्थ्यांच्या सेवेसाठी सफलतापूर्वक संपन्न करतील असा विश्वास समाजाला आहे. त्यांचे हार्दिक अभिनंदन. त्यांच्या या निवडीमध्ये जैन कॉन्फरन्सचे पूर्व अध्यक्ष अविनाशजी चोरडिया, पारसजी मोदी तसेच पूर्व राष्ट्रीय महामंत्री डॉक्टर अशोक कुमार पगारिया, नितीन चोपडा अशा अनेक सहकाऱ्यांचा सहभाग आहे. सोशल मीडिया फाउंडेशन तर्फे समाजभूषण नितीनजी बेदमुथा यांना खूप खूप अभिनंदन, शुभेच्छा. Jajwaly news संपादक किशोरभाई भंडारी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.